Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या कामाचा केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री ज्योतिरादित्यराव सिंदिया यांनी आढावा घेतला आहे. यावेळी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची नवीन डेडलाईन देण्यात आली. पहिली डिसेंबर 2024ची डेडलाईन देण्यात आली होती. आता मात्र 31 मार्च 2025 ही नवीन डेडलाईन देण्यात आली आहे. 2 करोड प्रवाशांची हाताळणी करण्यास सक्षम असलेल्या या विमानतळात चार टर्मिनल आणि दोन रनवे असणार आहेत. त्यासोबतच रोड, रेल, मेट्रो आणि सागरी मार्गाने जोडलेला हा एकमेव विमानतळ असणार आहे. यावेळी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामांतर संबंधी प्रश्न विचारले असता त्यांनी स्पष्ट बोलण्यास टाळत नामांतरणाचा निर्णय पंतप्रधान आणि कॅबिनेटचा असून ते निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
तुमचा दुसरा प्रश्न मी पहिले घेणार. नागर विमानन क्षेत्रामध्ये इकॉनॉमिक मल्टिप्लायर 3.1 आहे. म्हणजे की तुम्ही 1 रुपया टाकणार, त्याच्या 3 रुपयाचे इकॉनॉमिक मल्टिप्लायर आहे. Taxi agency, guide agency, hotel agency, आर्थिक विकास, आर्थिक प्रगती, इंडस्ट्रीची आणि एम्प्लॉयमेंट मल्टिप्लायर नागर विमानन क्षेत्रामध्ये डायरेक्ट प्लस इनडायरेक्ट दोघांना मिळून 6.0 आहे. म्हणजे एव्हरी डायरेक्ट एम्प्लॉयमेंट जवळ सहा इनडायरेक्ट एम्प्लॉयमेंट होतात. क्षमता फार आहे आणि आज विश्वमध्ये सिव्हिल एव्हिएशन, नागर विमानन क्षेत्राचा योगदान किसी भी राष्ट्राचा घरेलू उत्पादन दरमध्ये, आज तुम्ही औद्योगिकरणचा विषय मुंबई, नवी मुंबईमध्ये नाही पण देशामध्ये कोणता कोणामध्ये, तिथे पहिला प्रश्न आहे की तुमची प्लेनची कनेक्टिव्हिटीची काय स्थिती आहे. तर सिव्हिल एव्हिएशन बॅकबोन झाला आता देशाच्या विकास आणि प्रगतीचा. आपणचा दुसरा प्रश्न नामांकरणचा, ते नामांकरणचा निर्णय कॅबिनेट आणि पंतप्रधानांचा आहे. व्यवस्थित समयामध्ये तुम्हाला पण ही सूचना मिळणार, नामांकन काय होणार ते एअरपोर्टचं.